राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. अत्यंत महत्त्वाची आणि सगळ्यात मोठी बातमी आहे, walmik karad हा स्वतःहून CID म्हणजे आपले pune CID यांना त्यांनी सरेंडर केलेले. खरं तर पोलिसांचं अभिनंदन करायचं की पोलिसांचं हे अपयश आहे ह्याच्यावरती सध्या आपला प्रश्न निर्माण होऊ शकतो. परंतु तात्पुरतं pune पोलीस असतील किंवा pune CID असेल, महाराष्ट्र CID असेल आणि santosh Deshmukh यांच्या केसमध्ये जे जे लोक काम करतात, तपासामध्ये जे लोक काम करतात त्या सगळ्या पोलिसांचं मनापासून धन्यवाद. परंतु या ठिकाणी बरेच हे प्रश्न हे उभे राहिलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं की dhananjay munde हे काल देवेंद्र फडणवीसांना भेटले होते. त्यांच्या भेटीमध्ये नक्की असं काय घडलं, काय चर्चा झाली की आज स्वतःहून walmik karad हा स्वतः एक त्यांनी व्हिडिओ बनवला. व्हिडिओ बनवल्यानंतर त्यांनी जाहीर केलं की मी पुण्यामध्ये पाषाण रोड इथल्या CID ऑफिसमध्ये स्वतःहून सरेंडर करत आहे आणि माझा खंडणीच्या गुन्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचा दोष नाही आहे, मी त्या गुन्ह्यामध्ये दोषी नाही आहे, माझ्यावरती राजकीय स्वार्थासाठी त्या गुन्ह्यामध्ये तक्रार दाखल केलेली आणि मला अडकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की walmik karad याच्यावरती आपलं खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे, 302चा गुन्हा हा दाखल झालेला नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की काल देवेंद्र फडणवीस आणि dhananjay munde यांची भेट झाली. त्या भेटीमध्ये काय ठरलं असेल, त्याच्यानंतर walmik karad यांनी आज सरेंडर केलं. ठीक आहे, त्यांनी सांगितलं की माझा या गुन्ह्यामध्ये, या केसमध्ये कुठल्याही प्रकारचा दोष नाही आहे म्हणा किंवा कुठल्याही प्रकारचं मी याच्यामध्ये दोषी नाही आहे. तर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की या ठिकाणी काही प्रश्न निर्माण होतात मग की ज्या दिवसापासून तुमच्यावरती आरोप केले जातात, ज्या दिवसापासून तुमच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल झाला त्या दिवसापासून तुम्ही कुठल्याही प्रकारचं पोलिसांना न माहिती होता फरार म्हणून तुम्ही फरार झाला. ह्याच्यासाठी म्हणजे साधी सिंपल गोष्ट आहे की जर तुम्ही दोषी नव्हता, तुम्ही जर निर्दोष आहात तर पहिल्या दिवसापासून तुम्ही फरार का होता, पहिला प्रश्न. दुसरी गोष्ट, santosh Deshmukh यांच्याबद्दल walmik karad यांनी एक व्हिडिओ बनवलेला सरेंडर होण्या अगोदर, त्याच्यामध्ये असं सांगितलं की संतोष भाऊ देशमुख यांचं जे कोणी आरोपी आहेत यांना फाशीची शिक्षा व्हावी किंवा त्यांच्यावरती कारवाई व्हावी, परंतु जे तुमचे जे आरोपी आहेत, मुख्य आरोपी, यांचं लिंक हे तुमच्यासोबत जोडलं जातं आहे, ह्याच्यामधून तुम्ही स्वतःला किती वाचवू शकता. याचा अर्थ आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे की walmik karad यांनी स्वतःहून सरेंडर केलेलं आहे, पोलिसांनी त्यांना पकडलेलं नाही आहे. आणि ही सरेंडर म्हणा किंवा आज जे CID पोलिसांनी अटक केली हे 302च्या गुन्ह्यामध्ये अटक झालेली नाही आहे, ही खंडणीच्या गुन्ह्यामध्ये अटक झालेली आणि 20-21 दिवसानंतर ही अटक झाल्यानंतर अशा प्रकारे जर सरेंडर होऊन ही अटक होणार असेल तर मला वाटतं की लवकरात लवकर walmik karad हे जामिनावरती तुम्हाला बाहेर आलेलं दिसतील. आणि जर असं घडलं असेल तर ह्याच्यानंतर कुठल्याही प्रकारचं तुम्हाला आश्चर्य वाटायला नको. महत्त्वाची गोष्ट, कारण जर ते स्वतःहून सरेंडर होऊ शकतात तर त्यांनी काही ना काहीतरी प्लॅनिंग करून हे सरेंडर झालेलं आहे. दुसरी गोष्ट महत्त्वाची की देवेंद्र फडणवीस गृहमंत्री आहेत, त्यांचं मनापासून अभिनंदन, धन्यवाद की तुम्ही जी कारवाई केली त्या कारवाईनंतर walmik karad यांनी सरेंडर केलं. ती कारवाई म्हणजे walmik karad आणि त्याच्या नातेवाईकांमध्ये जे काही लोक असतील ह्या सगळ्या लोकांची बँक अकाउंट हे गोठवली होती, होल्ड केली होती. आणि मला वाटतं की ह्या गोष्टीमुळे देखील walmik karad यांनी हा निर्णय घेतला की सरेंडर होण्याचा. आता यांच्यावरती कुठल्या पद्धतीचं कारवाई होणार आहे, कारण अजून 302 गुन्ह्यामध्ये यांचा रोल नाही आहे आणि ही खंडणी घेतली, या खंडणीवरचे देखील त्यांनी आरोप हे फेटाळलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं की देवेंद्र फडणवीसांची आणि dhananjay mundeची काही भेट झाली, ह्या भेटीपाठीमागं नक्की असं काय घडलं की आज ते स्वतःहून म्हणजे walmik karad स्वतःहून समोर आले आणि पोलिसांना सरेंडर झाले, CID पोलिसांना. माझा प्रश्न तुमच्यासाठी हाच राहील की walmik karad स्वतःहून पोलिसांना शरण जे गेलेत, सरेंडर झालेत, यांनी पोलिसांचं त्यांचा अभिमान करावं की पोलिसांचं अपयश आहे की स्वतःहून त्यांनी सरेंडर केलं पोलिसांना न सापडता? कमेंट तुमच्यासाठी आहे, कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.